Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि पारंपरिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तर बघा, त्यासाठी एक बाउल घेतला आहे मी इथे. बाउलमध्ये सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी एकदमसुद्धा ओतू नका, नाहीतर मग बॅटर जे आहे ते पातळ होईल. आता बघा, इथे मी साखर घेतलेली आहे. आता इथे बारीक साखर आहे, तुमच्याकडे जर जाड साखर असेल तर तीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता किंवा मग साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा इथे वापरू शकता. म्हणजे ही रेसिपी जी आहे ती अजून जास्त पौष्टिक होणार आहे. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. तुम्हाला जर हा पदार्थ जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा साखर घालू शकता, पण जर कमी आवडत असेल तर कमी घाला. तर इथे मी 2 ते 3 चमचे इतपत साखर घातलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला साखर छान ढवळून घ्यायची आहे. तर बघा, पाण्यामध्ये साखर छान अशी मेल्ट झाली पाहिजे. आता याच पाण्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेतला आहे. तूप घालणं अगदी ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल किंवा मग जर तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. पण फक्त तुपाने या रेसिपीला अजून जास्त छान असा फ्लेवर येतो. अगदी थोडंसं वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूडनीसुद्धा ही रेसिपी अजून जास्त खायला छान लागते. तर बघा, वेलची पूडसुद्धा घालून झाल्यावरती ही मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालून घेऊया. गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं घालायचं आहे, लागेल असंच. आणि पुन्हा हे बॅटर छान असं हलवून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला सतत हलवायचं आहे, म्हणजे त्याच्यात गुठळ्या वगैरे होणार नाही आणि छान स्मूथ असं बॅटर आपलं तयार होईल. अगदी पौष्टिक रेसिपी आहे आणि तितकीच पारंपरिक, सोपी आणि अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी आहे. त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. लहान मुलांना गोड पदार्थ खूप प्रमाणात आवडतात, पण जर तुम्ही अशा पद्धतीने पौष्टिक रेसिपी त्यांना बनवून दिली ना तर अगदीच आवडीने सुद्धा खातील आणि जास्त खाल्ली तरीसुद्धा आपल्यालासुद्धा काही वाटणार नाही. तर बघा, मीठ घालून घेतलं आहे थोडंसं आणि पुन्हा हे हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही हे जितकं जास्त फेटून घ्याल किंवा जितकं जास्त हाताने मिक्स करून घ्याल तितकी आपली रेसिपी जाळीदार होणार आहे. तर बघा, एका साईडला मी तेलसुद्धा तापत ठेवलं होतं. तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आता मीडियम ठेवायची आहे. आता याचे छोटे छोटे भजी सोडून घ्यायचे आहे. आमच्या इकडे याला गुलगुले म्हणतात, पण तुमच्या इकडे याला काय नाव आहे हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, अगदी छोट्या छोट्या साईजचे सोडायचे आहेत गुलगुले, जास्तसुद्धा मोठे सोडू नका, नाहीतर मग आतमध्ये जे पीठ आहे ते कच्चं राहू शकतं. त्यामुळे मीडियम आकारामध्येच हे गुलगुले तुम्ही सोडून घ्या. आता इथे कढई थोडीशी पसरटी आहे, त्यामुळे मी एक संगती भरपूर अशी सोडून घेणार आहे.
पण जर तुमची कढई लहान असेल, खोलगटी असेल तर तुम्ही कमी सोडले तरीसुद्धा चालतील. तर बघा, गॅसची फ्लेम कुठेही फास्ट करायची नाही, स्लो गॅसवरती म्हणजेच मीडियम टू हाय गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला की हे गुलगुले आतनं कच्चे राहतील आणि वरच्या साईडने याचा लगेच रंग बदलेल. तर बघा, अगदी व्यवस्थित असे सोडून घ्यायचे आहे. खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागतात, आतून जाळीदार असे होतात, त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा. आता बघा, सर्व गुलगुले यामध्ये सोडून घेतलेले आहेत. अगदी पौष्टिक रेसिपी आहे. पावसाळ्यामध्ये ही रेसिपी तर तुम्ही नक्कीच केली पाहिजे, कारण की आपण इतर वेळेस गोड पदार्थ घरामध्ये आणतोच, पण जर अशी घरच्या घरी पौष्टिक रेसिपी केली तर मुलेसुद्धा आवडीने खातील. आणि ही रेसिपी जर तुम्हाला अजून जास्त पौष्टिक करायची असेल तर यामध्ये तुम्ही गुळाचा वापर नक्कीच करा, त्यामुळे अजूनच जास्त ही रेसिपी पौष्टिक होणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती छान असे गुलगुले आपले फुगलेले आहेत. आता मध्ये आधे सतत हलवत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सतत हलवले की एकसारखा असा रंगसुद्धा येतो, एका साईडने कच्चे किंवा एका साईडने असे डार्क होत नाही, अगदी एकसारखा चॉकलेटी रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, छान असे एक 3 ते 4 मिनटं हे गुलगुले मी मीडियम टू हाय गॅसवरती तळून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा रंगसुद्धा याला आलेला आहे. अशाच पद्धतीने रंग येईस्तोपर्यंत हे गुलगुले तळून घ्या, म्हणजे वरनं खुसखुशीत आणि आतनं अगदी मऊसूत असे होतात. आता तेलामधून व्यवस्थित निथळून हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघा, अगदी गरमागरम आपले हे गुलगुले तयार झालेले आहेत. त्यामुळे या पावसाळ्यात नक्कीच एकदा ही रेसिपी करून बघा. तर आजची ही गुलगुल्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.